न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur विभागाचे प्रांताधिकारी तथा इंडियन रेड क्रॉसचे अध्यक्ष किरण सावंत पाटील यांना महसूल दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांच्या शुभहस्ते उत्कृष्ट उपजिल्हाधिकारी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. त्यानिमित्ताने इंडियन रेड क्रॉस सोसायटीच्या वतीने किरण सावंत पाटील यांचा रेड क्रॉसचे उपाध्यक्ष तथा तहसीलदार मिलिंद कुमार वाघ यांच्या हस्ते तसेच सर्व पदाधिकारी, आजीव सभासद, इंडियन रेड क्रॉस सोसायटी यांच्या वतीने सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी इंडियन रेड क्रॉस सोसायटीच्या सभासदांनी प्रांताधिकारी सावंत यांना शुभेच्छा दिल्या.
इंडियन रेड क्रॉस सोसायटीचे अहमदनगर जिल्ह्याचे पदसिद्ध अध्यक्ष, आपल्या shrirampur विभागाचे प्रांताधिकारी तथा रेड क्रॉसचे अध्यक्ष आदरणीय किरण सावंत साहेब, आपल्या रेड क्रॉसचे सर्व उपस्थित आजीव सभासद आणि थोड्याच वेळामध्ये आपले उपाध्यक्ष आदरणीय तहसीलदार साहेब येत आहेत. तर त्या दिवशी रात्री, परवा रात्री मी एका व्हॉट्सअप ग्रुपवर बघितलं की साहेबांना महसूल दिनानिमित्त उत्कृष्ट उपजिल्हाधिकारी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते सन्मान होणार आहे. खूप आनंद वाटला की आपण एक shrirampur विभागाचे प्रांताधिकारी म्हणून तर सन्मान स्वीकारतायत, परंतु आपण आपल्या जिल्ह्याचे रेड क्रॉसचे प्रेसिडेंट म्हणून सत्कार स्वीकारतायत, याच्यापेक्षा मोठा बहुमान आपल्या सगळ्या सभासदांना कोणताच नसणार आहे. तर आपण एक shrirampur विभागाचे प्रांताधिकारी म्हणून आणि रेड क्रॉसचे अध्यक्ष म्हणून आदरणीय जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते जो सन्मान स्वीकारला त्याबद्दल साहेब आपलं आपल्या रेड क्रॉसच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो. आणि मागच्याही प्रांताधिकारी रेड क्रॉसचे प्रेसिडेंट असताना त्यांना आणि मग ते आणि मी आपल्या प्रातिनिधिक स्वरूपात राज्यपालांच्या हस्ते सन्मान स्वीकारायला गेलो आणि आपल्या रूपानं हा रेड क्रॉसचा दुसरा सन्मान आहे. खरोखर हा रेड क्रॉसचा कौटुंबिक सन्मान आहे. आदरणीय साहेबांविषयी इतके गौरवोद्गार बाहेर पाहायला मिळतात, ऐकायला मिळतात, खरोखर आमची सुद्धा अभिमानाने छाती फुगली जाते की साहेबांचं काम असेल, साहेबांचा लोकांबरोबरचा अप्रोच असेल, एखाद्याची काम सोडवणूक करण्याची पद्धती असेल आणि येणाऱ्या प्रत्येक गरजूचं अडीअडचणीमध्ये असणाऱ्या माणसाचं काम कसं सुटेल, कायद्याच्या चौकटीमध्ये राहून ते काम सोडवण्यासाठी साहेब नेहमी तत्पर असतात. आज त्यांचा टायमिंग जर तुम्ही बघितला तर ते सकाळीच येऊन बसतात. म्हणजे रेड क्रॉसच्या माणसाची ती सवयच आहे, जिथं कामाला तो असतो तो सकाळी जाऊन बसतो आणि आणि संध्याकाळी अंधार पडे पण हलतच नाही.
आपल्या या तालुक्यातील उप जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी
अजून बघा सर.
यांचा आपण जिल्हाधिकारी अहमदनगर जिल्ह्याचे, अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी यांनी महसूल दिनानिमित्त उत्कृष्ट प्रांताधिकारी म्हणून त्यांचा सत्कार केलेला आहे. आणि इंडियन रेड क्रॉस सोसायटी अहमदनगर जिल्ह्याचे ते पदसिद्ध अध्यक्ष आहेत. आपल्याला तर नेहमी त्यांच्याबद्दल आदर आहे, गौरव आहे. आपलं काही कार्य असलं तर हिरोईन भाग घेतात, आपल्याबरोबर चर्चा करतात, आपला समाधान करतात. त्यानिमित्ताने आज रेड क्रॉस सोसायटीचे आपण सर्व या ठिकाणी जमलेलो आहोत. माझ्यापेक्षा अधिक माहिती सुनील साळवे सर या ठिकाणी आपल्याला देणार आहे. मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द.
रेड क्रॉसचे पदाधिकारी, सचिव साळवे सर, सर्व आपले प्रत्येकाचं नाव घेत नाही मी आता. तर आपण एक कुटुंब आहोत आणि आपले कुटुंबाचे प्रमुख प्रांत सर आहेत, तसंच महसूलचे पण ते कुटुंब प्रमुख आहेत. तुम्ही सगळ्यांनी सांगितलं की सर नेहमी हसतमुखाने सगळे कार्यक्रम करत असतो किंवा जो आपल्याला दिलेलं काम असतं ते करत असतो. आणि सरांचं एनर्जी एवढी असते की सरांच्या डोक्यात आले की ती लगेच अंमलात आणत असतो आम्ही. त्याच्यामुळे कुटुंब प्रमुख म्हणून आणि दोघंही संस्था जर बघितल्या तर वर्ष दोन या दोन चालू 2 वर्षामध्ये आपण खूप चांगले कार्यक्रम घेतलेले आहेत. इलेक्शन पार पाडलेलं आहे, महसूल आहे, महसूलचे सर्व जे कार्यक्रम असतात ते पण आपण पार पडले. त्याच्या व्यतिरिक्त आपल्या संस्थेमार्फत जेवढे शिबिर झालेले असतील त्याच्यातही सरांचा खूप मोलाचं मार्गदर्शन लाभत असतं आणि त्या मार्गदर्शनाच्या खाली आपण सर्व काम करत असतो. सर सदैव हसतमुख असतात, हे खरं आहे. आम्हाला जेव्हा एनर्जी कमी वाटायला लागली की आम्ही सरांच्या दोन्ही एनर्जी मिळतात, चहा पण मिळतो आणि सरांची एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी मिळत असते. नाही, खरंच आहे, असं हसत मिळत म्हणजे कधी टेन्स मध्ये सरांना बघितलं नाही आणि त्या हसत खेळत वातावरणातच मोठे मोठे जे कामं आहेत ते होत असतात. आपणही त्याचा अनुभव घेतलेला आहे. अशा पद्धतीने सरांचं कामाची पावती देण्याची आवश्यकता नाही, ऑलरेडी ते <laughs> काम त्यांच्या हातात लिहिलेलं आहे. कारण कोणती तुम्ही बघितलं असेल, आलेलं काम ते पटकन करणे आणि त्याचा इमिडिएट लोकांना लाभ देणे हा त्यांचा एक मोठा असतो आणि खूप छान आहे. म्हणजे सर्वांना ते सर्वसामान्य जनतेपर्यंत ते पोहोचतं आणि सर्व यंत्रणा कामाला लागते.
सर्वप्रथम सर्वांचा आभार. आज माझा सत्कार केला. हा माझा व्यक्तिगत सत्कार नसून उपविभागीय अधिकारी ह्या पदाचा सत्कार आहे.
आज या ठिकाणी उपस्थित तहसीलदार साहेब, आमच्या नायब तहसीलदार मॅडम, सावे सर, सर्व आपले आजीवन सदस्य आहेत. आज आपण जे काही हा गुणगौरव केलेला आहे माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी, या संबंधात आपण सर्वजण आला, मी आपलं परत एकदा आभार व्यक्त करतो की ही कुठल्याही व्यक्तीचा सत्कार किंवा गुणगौरव नाहीये, तर हा जो आहे तो ह्या पदाचा गुणगौरव आहे. आणि हे पदामध्ये काम करत असताना माझ्याकडे दोन तालुके आहेत, shrirampur आहे आणि राहुरी आहे. आणि नेहमी कुठलंही काम करत असताना एका अधिकाऱ्याच्या हस्ते कुठलंच काय होत नाहीये. जनरली ज्यावेळेस परफॉर्मन्स पाहिला जातो त्यावेळेस पूर्ण ओव्हरऑल उपविभागाने काय काम केलेलं आहे हे पाहिलं जातं, त्याचा पर्याय दिला जातो आणि त्यातून समानात सगळेच चांगले काम करतात, पण समानात पुन्हा तर देणं आवश्यक आहे, त्यामुळे हा दिलेला पर्याय असतो. त्याचा एक फायदा असतो की आपल्याला त्यामध्ये ग्रुप येत राहतो. त्या वर्षी जर पाहिलं तर आमच्याकडे काही खालच्या तहसील ऑफिसमध्ये तलाठी आहेत, कोतवाल, नायब तहसीलदार यांना पुरस्कार त्यामध्ये मिळाला आहे दरवर्षीप्रमाणे. तर हे करत असताना मागील जवळपास आता 2 वर्ष पूर्ण झाली. 2 वर्षामध्ये म्हणजे माझा व्यक्तिगत दृष्टिकोनातून विचार केला तर समाधानकारक काम नक्कीच केलेलं आहे. याच्यासाठी माझे दोन्ही तहसीलदार साहेब असतील, माझ्या ऑफिसचा स्टाफ असेल किंवा बाकीचा स्टाफ असेल, कारण का जसं जसं वर जातो त्यावेळेस ते व्यक्तिगत काम नसतं. कोणतंही काम करत असताना आपल्या जे फील्डवरच्या ऑफिसरने जे काम केलेलं आहे त्याचा तो रेफरन्स चांगला गरजेचा असतो. आणि या दृष्टिकोनातून आज आपल्याला पुरस्कार मिळाला. जसं तुम्ही मला मागच्या वर्षी आपल्याला असताना तहसीलदार साहेब आपले रेड क्रॉसचे पाटील साहेब होते, पवार साहेब होते, त्यांना मिळाला होता. काम करत राहिलं तर तो मिळत राहतो, त्याला काय अडचण नाही, ती प्रोसेस असते, निसर्गाचा नियमच आहे. जसा बदल आहे, बदली आहे, तसं ज्यावेळेस काम करतो तेव्हा गुणगौरव होत राहतो. ज्यावेळेस काम चुकीचं होतं त्यावेळेस नावं बी ठेवली जातात. परवा दिवशी माझे एक बॅचमेट मैत्रीण आहेत स्टेट बँकेमध्ये क्लास करते, म्हणजे एक चांगली एक News पाहिली मी याच्यामध्ये, मी पहिले एक विचारलं की निगेटिव्ह काय पॉझिटिव्ह आहे, <laughs> तर ते म्हणजे पॉझिटिव्ह न्यूज आहे. कारण ते म्हणजे असं काय विचारतो, म्हणजे मुद्दा हा महत्वाचा आहे की बातम्या ह्या वारंवार येत राहतात, batmya भरपूर येत राहतात, पण ह्या batmya येत असताना बऱ्याच वेळा निगेटिव्ह batmya याचं प्रमाण जास्त असतं. कारण काय की 10 लोकांपैकी 9 लोक काम करून गेले तर ते कधी सांगत बसत नाही की काम झालेलं आहे, पण एक व्यक्तीचं काम नाही झालं तर तो पूर्ण गाव फिरून येतो. एक मिनिट, हे काम करत असताना सांगितलं हसतमुख राहावंच लागते, त्याला पर्याय नाही. <laughs> हसतमुख नाही राहिलं तर प्रेशर येत राहतो आणि आपण हसतमुख राहिलं तर खालच्याला हसतमुख करता येतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी shrirampur आल्यानंतर याच्यापूर्वी बरंचसं काम केलं, पण करत असताना रेड क्रॉस हे एक वेगळं व्यासपीठ मिळालं की ज्यामधून आपल्यासारख्याच्या जुन्या असणाऱ्या लोकांकडून अनुभवाची शिदोरी मला त्यामध्ये मिळत गेली. आता बरेचसे सिनियर मंडळी, आपले रिटायर मंडळी, म्हणजे सर्व फील्डमध्ये आपले लोक आहेत आणि ज्यावेळेस सर्व फील्डवरील लोकांचे संपर्क येतो त्यामध्ये जर आपण पाहिलं तर त्यांच्याकडून आपल्याला वेगवेगळी एनर्जी घेता येते आणि ह्या एनर्जीचाच हा परिपाक आहे, दुसरं वेगळं काही नाही. म्हणजे कार्यालयीन कामकाज करत असताना जो त्याचा प्रेशर असेल तो एक आपल्या मार्फत सामाजिक काम करत असताना ते प्रेशर थोडक्यात रिलीज होऊन जातो आणि त्याचा समाजाशी आपला काय होऊन जातो, संपर्क होऊन जातो. आणि हा समाजाशी संपर्क येण्यामध्ये आणि मला हा ह्याचा सगळ्यात मोठा रोल आहे. म्हणजे मी कार्यक्रमाला असो नसो त्याचा विषय नाही, पण आपण नेहमी रेग्युलर इथं येणं, चर्चा करणं, म्हणजे आता एक सावे सर बाकीचे आपण रेग्युलर येतात, आपली नेहमी सगळी मंडळी येतात, जिथं जिथं जाईल फील्डवर काम करताना तिथं कुठं ना कुठं आपला रेड क्रॉसचा मेंबर त्या ठिकाणी भेटतच असतो. आणि यामधून आपल्याला काय होतं की एक वेगळी एनर्जी होऊन जाते आणि या एनर्जीमध्ये आपण काम करत जातो. भले आपल्याला आता जरी गुणगौरव केलेला असला तरी 100% काम कधीच कुणाचं संपत नाही. आपण रेड क्रॉस म्हणून करा, आपल्या घरात बी पाहतो ना, आपल्याला काय बऱ्याच वेळा वाटतं की आता दहावीला 90% मार्क पडले, संपलं, नाही 12वीचा अभ्यास करू, 12वी झाले नाही संपलं, MBBS घ्यायचं ते तर संपलं. म्हणजे माणसाचं काय होतं की एक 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 स्टेप जशी पुढे जाते तशी जबाबदारी वाढत जाते आणि असा जो काय गुणगौरव झालेला आहे पण अजून जबाबदारी वाढलेली आहे. आणि याच्यासाठी जे पुढचे 7-8 महिने याच्यासाठी आपल्या सर्वांना जे मला सहकार्य ह्याच्यासाठी गरजेचं आहे की कुठलाही ताण आला तर हसतमुख राहण्यासाठी आपली जबाबदारी फार गरजेची आहे आणि त्यामुळे आता 40 झाल्यानंतर हसतमुख राहणं फार गरजेचं आहे. म्हणजे आपली तब्येत, शरीर यष्टी जर एकदम स्ट्रॉंग राखायचं असेल, ते जर ओके असेल तर पुढच्या गोष्टी होत राहतात आणि ह्यासाठी आपलं सहकार्य अभिप्रेत आहे.
आता रेड क्रॉसचे अध्यक्ष किरण सावंत पाटील साहेब, उपाध्यक्ष आदरणीय मिलिंद कुमार वाघ साहेब आणि आपले रेड क्रॉसचे सर्व आजी सभासद, आज आपण या ठिकाणी एक विशेष कार्यक्रमासाठी एकत्र जमलो आहोत. आपले रेड क्रॉसचे अध्यक्ष आदरणीय सावंत साहेब यांना महसूल विभागातर्फे उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल पुरस्कार प्राप्त झालेला आहे. आपल्या सर्वांनाच आनंद आहे त्याबद्दल आणि आमच्या सर्वांकडून सर्वांचं <clears throat> खूप खूप अभिनंदन. आपण हा छोटासा सत्कार स्वीकारला आणि आम्हाला एक प्रेरणा मिळेल, पुढील ज्या ऍक्टिव्हिटी त्यासाठी प्रेरणा मिळत राहील, आपलं मार्गदर्शन मिळत राहील, आपल्या दोघांचंही मार्गदर्शन मिळत राहील. त्याबद्दल आपली मी पुरस्कार स्वीकारल्याबद्दल किंवा सत्कार स्वीकारल्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो. मिलिंद वाघ साहेब यांनीही छोट्या खाणी भाषण करून आपले जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहायला या छोट्या खाणी कार्यक्रमासाठी आपले आभार व्यक्त करतो आणि संयोजकांच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी थांबला.
यावेळी भरत कुंकुलोळ, सुनील साळवे, प्रवीण साळवे, पोपटराव शेळके, सुरंजन साळवे, श्रावण भोसले, सुरेश वाघुले, सचिन चंदन, विश्वास भोसले आदींसह मान्यवर उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.